भयंकर अपघाताच्या दोन घटना, देश हादरला. गाड्यांचा चुराडा आणि रक्ताचा सडा. rajasthan आणि telangana मध्ये बस अपघात. भीषण अपघातात किती दगावले, काय घडलं? आधी rajasthan मग telangana. एका पाठोपाठ एक झालेल्या बस अपघातानं देश हादरून गेलाय. बस अपघाताच्या या घटना इतक्या भयंकर होत्या की अपघातग्रस्त गाड्यांचा चुराडा झाल्याचं दिसून येत आहे. rajasthan मध्ये बसनं ट्रेलरला धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात 18 जणांचा मृत्यू झाला, तर telangana मध्ये झालेल्या भयंकर अपघातात 20 जणांनी जीव गमावला. या अपघातात अनेक जण जखमी झालेत, त्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होतीये. नेमके हे अपघात कसे झाले, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. rajasthan मधल्या जोधपूरमध्ये फलोदी जिल्ह्यातल्या माटोडा परिसरात बसचा भीषण अपघात झाला. भरधाव वेगानं येणाऱ्या पर्यटकांच्या बसनं ट्रेलरला धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये बसचा पूर्णपणे चुराडा झालाय. हा ट्रेलर रस्त्याच्या बाजूला उभा होता. यावेळी भरधाव बसनं ही धडक दिली. जोधपूरमधल्या फलोदी इथल्या माटोडा परिसरात हा अपघात झाला. भाविकांना घेऊन येणारी ही बस बिकानेर जिल्ह्यातल्या कोलायतहून जोधपूरला जात होती. कोलायत इथं देवदर्शन घेतल्यानंतर टेम्पो ट्रॅव्हलर बसमधून भाविक सूरसागरला परतत होते. यावेळी माटोडा इथल्या भारतमाला एक्सप्रेस वेवर उभ्या असलेल्या ट्रेलरला बसनं धडक दिली. या भीषण अपघातात 18 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. तर या अपघातात काही भाविक प्रवासी जखमी झालेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण या बसनं जी धडक दिली त्यात बसचा समोरचा भाग अक्षरशः चक्काचूर झालाय. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांसह बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला.
ये नैनची बाग के थे सब, पूरी बस नैनची बाग से ही भरी हुई थी हमारे परिवार की।
अच्छा, कितने लोग हैं उसमें?
टोटल 18 आदमी, 18 थे और बच्चे थे, 4-5 बच्चे थे।
हाँ, कहाँ गए थे?
और कोयलाइत गए थे ना, वो 11 थी ना, देवझूलने 11 पे कोयलाइत नहाने गए थे और वापिस आते ही अब हुआ है, क्या मालूम क्या कौन कौन गया मालूम नहीं पड़ा। मेरे घर से भी है, मेरे भाई की औरतें हैं, बच्चे की औरतें हैं, सब है।
नाम है आपका?
हैं?
आपका नाम क्या है?
हमारा नाम राम सिंह।
rajasthan मधल्या भाविकांच्या बसला झालेल्या या अपघाताची बातमी ताजी असतानाच telangana मध्ये एक भीषण बस अपघात झाला. telangana तल्या रंगारेड्डी जिल्ह्यात हैदराबाद विजापूर महामार्गावर एका भरधाव ट्रकनं बसला धडक दिल्यानं भयंकर अपघात झाला. या अपघातात 20 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झालेत. बसच्या कंडक्टरनं दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त बसमध्ये सुमारे 72 प्रवासी प्रवास करत होते. त्यात महिला, विद्यार्थी आणि नोकरी व्यवसायाला जाणाऱ्या लोकांचा समावेश होता. हा अपघात चेवेलाजवळच्या मिर्झागुडा गावाजवळ झाला. प्रवाशांनी भरलेली ही विक्राबाद डेपोची बस हैदराबादला जात होती. त्याचवेळी समोरच्या दिशेनं खडी घेऊन एक ट्रक जात होता. या ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा ट्रक थेट बसवर येऊन आदळला. ही धडक एवढी भीषण होती की त्यात बसच्या समोरच्या भागाचा चेंदामेंदा झाला. ट्रकमधली खडी बसवर ओतली गेली आणि त्याखाली प्रवासी दबले गेले. अवघ्या काही क्षणात झालेल्या या अपघातानंतर एकच हल्लकल्लोळ माजला.
जखमी प्रवाशांनी मदतीसाठी आरडाओरड सुरू केली. हा आवाज ऐकून स्थानिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केलं. घटनास्थळी 3 जेसीबींच्या मदतीनं बसवर कोसळलेला ढीग बाजूला करून जखमींना बाहेर काढण्यात आलं. भीषण अशा या अपघातात बस आणि ट्रक अशा दोन्हींच्या चालकांचा मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्या इतर प्रवाशांमध्ये महिला आणि एका 3 महिन्याच्या बाळाचा समावेश आहे. जखमींना उपचारासाठी चेवेला सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर गंभीररित्या जखमी झालेल्यांवर हैदराबादमधल्या वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केले. त्यांनी मुख्य सचिव रामकृष्ण राव आणि DGP बी शिवधर रेड्डी यांना मदत आणि बचाव कार्याचे आदेश दिले. या भीषण अपघाताची पंतप्रधान कार्यालयानेही गंभीर दखल घेतली आहे. या अपघातात मृत पावलेल्यांच्या वारसांना 2 लाख रुपये तर जखमी झालेल्यांना 50,000 रुपयांची मदत पंतप्रधान कार्यालयाकडून जाहीर करण्यात आली आहे. अपघातग्रस्तांना पंतप्रधान मदत निधीतून ही मदत करण्यात आली आहे. rajasthan आणि telangana मध्ये घडलेल्या भीषण बस अपघातांमुळे देश हादरून गेलाय. दोन्ही अपघातातल्या मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होतीये. अपघातात मृत पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, lokmat.com.